नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण आय या अक्षराची माहिती जाणून घेणार आहोत. ज्यांच्या नावाची सुरुवात आय या अक्षराने सुरुवात होते ती माणसं स्वभावाने फारच हळवी हळव्या स्वभावाची असतात. भावनिकदृष्ट्या ह्यांना फार त्रास होतो. जीवनामध्ये यशस्वी असूनसुद्धा नेहमी दुसऱ्यांकडून सल्ला घेतात. स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकत नाही. कधीकधी मानसिक डिप्रेशन त्यांना येऊ शकतं. मनाने शुद्ध असूनसुद्धा लपाछुपी करणे त्यांना जमत नाही. कष्ट करणे त्यांना फार आवडते. आपल्या जवळच्या माणसांकडून सल्ला घेऊन त्यानुसार वागणे ह्यांना जास्त प्रमाणामध्ये आवडते. गुण असूनसुद्धा ते त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. कोणी यांना फसवलं तरीही त्यांना पुढे सहजतेने ते जातात. म्हणजेच जे काही जीवनामध्ये आहे ते बऱ्यापैकी दुसऱ्यांच्या सल्ल्यानुसार ह्यांना वागायला जमते आणि आवडते. आपले स्वयं मनातील जे काही भावना आहेत त्या ते दडवून ठेवून पुढील निर्णय ते घेऊ शकत नाही आणि त्यांचा विकास होत नाही. आणि नेहमी मी बरोबर आहे का नाही, चुकीची आहे का, असा प्रश्न स्वतःला स्वतः विचारतात. गुण असूनही ते प्रेझेंट करू शकत नाही, अशी ह्यांची मनस्थिती होते. जीव लावणं, काळजी घेणं हे ह्यांना फार आवडतं. अशी आपण आज आय अक्षराची माहिती जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ जर आवडलास तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.